आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा 123 विना अनुदान तत्वावरील शाळांच्या संदर्भातला आहे. 123 शाळांना अनुदानाच्या अनुषंगाने माहिती देणारा आजचा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. अर्थात आपल्याला शासन निर्णय जर परिपूर्ण व्यवस्थित वाचावयाचा असेल तर त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळाचा सुद्धा आपण उपयोग करू शकता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण थोडक्यामध्ये हा शासन निर्णय जाणून घेऊया. माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय दिनांक 8 एप्रिल 2015 अन्वये शासन मान्य खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या अ श्रेणीतील 123 विना अनुदान तत्वावरील दिव्यांगांच्या विशेष निवासी अथवा अनिवासी शाळा अथवा कर्मशाळांना अनुदान तत्वावर मान्यता देण्यात आली. त्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 8/4/2015 रोजी निर्गमित करण्यात आला. तदनंतर उच्चस्तरीय सचिव समितीने दिनांक 16/10/2018 रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेस अनुसरून शासन निर्णय दिनांक 6/11/2018 अन्वये सदर शाळा अथवा कर्मशाळांपैकी 121 शाळांना काही अटीच्या पूर्ततेच्या अधीन राहून विद्यार्थी संख्येनुसार अनुज्ञेय होणाऱ्या 2464 पदांना मंजुरी देण्यात आली. तदनंतर शासन निर्णय दिनांक 8/4/2015 मधील 16 शाळा अथवा कर्मशाळांना तत्कालीन माननीय मंत्री सामाजिक न्याय यांच्या मान्यतेने माननीय मंत्रिमंडळाची मान्यता न घेता वाढीव विद्यार्थी संख्येस मान्यता प्रदान करण्यात आली असून त्याबाबतची शासन शुद्धीपत्रके निर्गमित करण्यात आली. सदर शासन शुद्धीपत्रकांना कार्योत्तर मान्यता देण्याबाबतच्या प्रस्तावावर माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 6 जून 2024 रोजी घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 8/4/2015 मधील खालील तक्त्यात नमूद 16 शाळा अथवा कर्मशाळांना तत्कालीन माननीय मंत्री सामाजिक न्याय यांच्या मान्यतेने निर्गमित करण्यात आलेल्या शासन शुद्धीपत्रकांना खालील नमूद अटी व शर्तीचे अधीन राहून कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे. आता आपण जाणून घेऊया की अशा शाळा अथवा कार्यशाळा कोणत्या आहेत आणि जिल्हा कोणता आहे.
आपल्याला अनुक्रमांकानंतर जिल्हा दिसेल, त्याच्यानंतर शाळा अथवा कार्यशाळेचं नाव, दिनांक 8/4/2015 नुसार मान्य विद्यार्थी संख्या, वाढीव विद्यार्थी संख्या, शासन शुद्धीपत्रक क्रमांक दिनांक आणि वाढीव विद्यार्थी संख्या निवासी अथवा अनिवासी अशा प्रकारचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हिंगोली, सोलापूर, अहमदनगर, बुलढाणा, बीड, सांगली, बीड, गडचिरोली, जळगाव, उस्मानाबाद, नागपूर, गडचिरोली, सातारा, औरंगाबाद, कोल्हापूर, गडचिरोली अशा प्रकारच्या या शाळा आहेत आणि त्या अनुषंगाने महत्त्वाच्या काही अटीसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. काय अटी आहेत ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. खालील नमूद मुद्द्यांच्या अनुषंगाने माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांच्यामार्फत तपासणी करून त्याबाबतचा तपासणी अहवाल माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण यांच्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह शासनास सादर करण्यात यावा. उपरोक्त 16 शाळा अथवा कर्मशाळांची विद्यार्थ्यांची आधार संलग्न बायोमेट्रिक उपस्थिती प्रणालीवर उपस्थिती, प्रवेशित विद्यार्थ्यांसाठी आवश्यक भौतिक सोयीसुविधा, सरळ प्रणालीवरील विद्यार्थी आधार वैधता व दिव्यांगत्व प्रमाणपत्र अथवा UDID या बाबींची तपासणी करून याबाबतचा अहवाल आधार संलग्नीकरणाची सद्यस्थिती तपासणी करून वाढीव विद्यार्थी संख्येवर शासन निर्णय दिनांक 18/8/2004 नुसार एकूण अनुज्ञेय होणाऱ्या पदांचा एकत्रित प्रस्ताव माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांनी शासनास सादर करावा. माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांच्या प्रस्तावानुसार उक्त क्रमांकामधील अनुज्ञेय पदांना उच्चस्तरीय सचिव समितीच्या मान्यतेने पदमान्यता देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. वित्त विभागाची माननीय मंत्रिमंडळाची मान्यता न घेता निर्गमित केलेल्या शासनशुद्धी पत्रकांच्या अनुषंगाने जबाबदार असणाऱ्या सर्व संबंधित अधिकारी अथवा कर्मचारी यांचा खुलासा घेऊन त्या अनुषंगाने नियमानुसार पुढील कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 6 जून 2024 रोजी आयोजित बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तो आपण त्या ठिकाणाहून डाउनलोड करून वाचू शकता. आपण हा शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.